अरे काय करतोयस काय?
अरे कधी आलास गावावरून?
अरे काय आजच आलो सकाळी.
मग कामावर बिमावर गेलेलास की नाही? आपला दररोजचा काम तो शिकारीचा.
अरे शिकारीचा ना?
हा.
अरे शिकारीला गेलेलो रात्री.
काय बोलतोस काय?
म्हणजे दोन दिवस अगोदर शिकारीला गेलो आम्ही रात्री.
हा.
अरे अशी गंमत झाली आणि तुला सांगतो, तू ऐकतच बस फक्त.
सांग. अरे सांग सांग.
सांगू म्हणजे काय झालं माहित आहे?
हा.
रात्री आम्ही निघालो अकरा वाजता.
हा.
सुनसान रात्र, नुसतं अशी किड्यांचा आवाज, किर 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 असा आवाज. आणि पाना पायाखाली नुसती अशी पानं करा करा. आणि असा तिकडून सांकन असा वाघ गेला.
गावात. हा.
मग आणि आम्ही झाडाच्या मागून हळू हळू पावलं टाकत बोललो, आता वाघ आहे.
हा. पुढं काय झालं?
मग बोललो शि- शिकार करायची कशी? झाडाच्या मागून बघतोय शेपटी दिसतेय.
हा.
मग आम्ही बोललो शिकार राहू दे बाजूला, समोर वाघ आहे. कुणाची हिंमतच झाली नाही. बोल, मी एकट्याने हिंमत केली.
मग मग काय झालं? काय बोलतो?
अरे मग मी सगळ्यांना मागे गेली.
हा.
बोल, एकट्याने हिंमत केली, एकट्याने छाती ठोकत.
काय बोलतोस?
आणि असा समोर शेपटी दिसते वाघाची.
हा.
मी लगेच आवाज दिला, अरे ये वाघ्या.
अरे काय बोलतोस काय? मग वाघ चड्डीत मुतला असेल ना? हा.
अरे येड्या, वाघ चड्डी कुठे घालतो?
अरे हो.
सांगतोय आधी ऐकून घे ना पूर्ण.
हा हा, सांग ना सांग ना.
आणि आम्ही काय झालो माहित आहे, हळूहळू पावलं पावलं टाकत ना मागे मागे आलो.
हा. हा.
आणि तिकडे कशी जागा भुताटकीची, पण वेगवेगळे आवाज ऐकायला येत होते. मधीच ना अशा पानांचा आवाज, चाल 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 चाल. आणि तेवढ्यात असा पाऊल टाकतोय, तेवढ्यात मधीच फांदी पडली.
अरे घाबरवतोस काय? नीट सांग ना.
अरे म्हणजे पडली ती सांगतोय ना, ऐकून घे.
हा.
अ, फांदी पडली आणि सांगतो काय, साखळ्यांचा पण आवाज मध्येच.
पुढं काय?
आणि अशी वारा सुटायला लागला, स स स स स स पानं अंगावर आली, करा करा.
हा, अरे नीट सांग ना.
अरे सांगतोय म्हणजे ते पानं आली ते सांगायच लागतील ना.
हा. हा.
मग आम्ही घाबरलो नाही.
हा.
आम्ही काय केलं माहित आहे, असं वेगवेगळं झालो सर्व, या झाडाच्या मागे, दगडाच्या मागे.
हा.
आम्ही बोललो शिकार तर करायचीच. आम्ही हळू हळू पावलं टाकतोय, तो ह्याच्या पाठीमागे तो, त्याच्या पाठीमागे तो, चालतोय चालतोय चालतोय. तेवढे माझ्या पाठीकडे एकानं थाप मारला, थापा.
तुम्ही
मी मागे वळून बघितलं, अरे काय रे?
हा.
तो बोलला, थांब थांब, मागे वळून बघ, आपल्यातल्या एकाला मुतायला झाले.
अरे मग तू नीट सांग ना, घाबरवतोस काय?
अरे घाबरवून म्हणजे झाले ते सांगतोय ना, ऐकून घे.
हा.
मग काय केलं आम्ही माहित आहे, परत चालायला सुरुवात केलं.
हा.
हळूहळू चालतोय चालतोय चालतोय, थांबलोच नाही आम्ही, चालतोयच.
मला सांग, तो मुतला की नाही?
हा, अरे तो पण चालतोय, झालं त्याचं, पाठूनच चालतोय, आम्ही थांबलोच नाही, चालतोयच, हळूहळू चालतोय, एक पाऊल चालतोय चालतोय.
हा हा. हा. आजला पोचशील ना?
अरे पोचेन जरा, काय ऐकून गेले मध्ये म्हणून मी सांगणार नाही, मग राहू दे.
हा. नाही, सांग सांग सांग.
हं, मग सांगतोय ना.
आणि मग आम्ही चालत चालत ना तिथपर्यंत पोचलो.
हा. हा.
आम्ही इथे आणि वाघ झाडाच्या मागे, आम्ही इथे, माझ्या मागे माणसं, वाघ झाडाच्या मागे बोल.
हा.
पण घाबरलो नाही मी.
अरे.
असा हात टाकला की नाही मागे आणि असा बाण काढला, धनुष्य असा घेतला, ताणला की नाही आणि असा, अरे थांब आधी, पकडला आता आणि असा सोडतोय ना, तेवढ्यात नाडीत तुटली धनुष्याची.
हा. हा. लागला की नाही मग त्याला? हा. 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 शट यार, वाचला.
पण मी तरी पण थांबलो नाही. अरे पण मी घाबरलो नाही.
हा.
असा हात टाकला ना मागे, परत बाण काढला साक्कन आणि असा धनुष्य पकडला आणि असा,
हा. काय बोलतो? हा. पण धनुष्याची नाडी तुटलेली ना?
अरे पण ती बांधली, ते काय सारखं सांगत बसू, तो ऐक ना पुढं.
हा. हा.
असा धनुष्य पकडला, असा ताणला ना बाण आणि साक्कन सोडला बोल.
हा. आता पक्का मेला असेल.
अरे कसला मेला, बाण लागला तिथं वाघाला, पण रक्तच आला नाही.
मग काय झालं? हा. अरे असा कसा रक्त नाही आला?
मी सांगतोय ते ऐक.
हा.
आम्ही तेच बघत होतो, घाबरलो नाही मी.
हा. मग?
त्यांना बोललो, या रे माझ्या पाठून, फॉलो मी बोललो.
हा. हा.
असा चालत चालत सुटलो, जातोय जातोय, झाडाच्या मागे पोचलो.
हा. हा.
तिथे गेलो, शेपटी दिसली, अजून चाललो पुढे, त्याच्या पाठी गेलो, मागची बाजू दिसली, अजून पुढे चाललो, त्यांना पण पुढे बोलवले.
हा. हाय. हा. हा. हो.
अ, बघतोय तो साला प्लास्टिकचा वाघ. अरे बोल, तरी पण आम्ही घाबरलो नाही.
काम कर, निघ निघ, चालू पड इथून. प्लॅस्टिकच्या मागे नाही ऐकायचंच नाही, तू निघ इथून, निघ.
अरे सांगतो पुढं काय झालं सांगतो. अरे सांगतो मी पुढं काय झालं ते.
नाही ऐकायचं नाही, निघ.